इथे आपण दर्शन घेतले आहे तुळशीबाग गणपतींचं, मानाचा चौथा गणपती. कुठेही लाईन लावावं लागत नाही, खूप छान दर्शन होतं आणि एवढी आम्ही खरेदी केलेली आहे. तर नक्की पहा तुम्ही पण. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आज आपण तुळशीबागेत जाऊया येऊया, कारण स्वराची आता उद्यापासून शाळा आहे. तर तुळशीबागेत थोडीशी तिच्यासाठी काय लागणार आहे खरेदी करून येऊया. तर चला मग तुम्हाला पण दाखवते. गोळीच खाते दोन मिनटं सरचप्पा. गोळी खाल्ल्याशिवाय तुम्ही कुठं नेणार आहो कोणाला? कुठं जायची असली की अशी काय असते, कोण कोण खात असं बाहेर जाताना? पण मला गोळ्या चालू आहे, रोज खावी लागते गोळी. तर मग कितीही काम केलं तर थोडंसं खायचं आणि मग बाहेर जायचं. बाहेरचं खायला मला जास्त आवडत नाही. बरोबर घरचं खायचं, गोळी खायची मग बाहेर जायचं. तुम्ही पण माझ्याबरोबर नाश्ता खायला. चपाती हां, सकाळी पोहे खाल्ले तर मला पोहे नाही जास्त जात. चपाती किती काय असले, चपाती चटणीबरोबर असली तरी पोटभर जाते. सगळं पोटं घालून बाहेर आहे. माझं चाललंय खाणं. कोण कोण असं कुठे जायचं असलं की पटापटा खात असतं, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग आता पण भेटूया. बोलो
हाय
दीदी सर, हाय हाय हॅलो कोण करणार?
हाय हॅलो नमस्कार, श्री साई समर्थ सर्वांना.
बाय. मी स्वरा, मी स्वरा.
मी स्वरा.
चला तर आपण तुळशीबागेत येऊ.
चला तर आपण बागेत जाऊ.
माझं स्कूल चालू होईल ना आता,
आता माझं स्कूल चालू होणार आहे.
नाही की नाही?
चला.
तर मग खरेदीसाठी आज आहे संडे, पप्पा आहे स्वराचे. चला मग लिफ्ट जवळच होती.
लिफ्ट जवळच होती म्हणून लगेच चिकन असते खायला गेली डायरेक्ट खाय. हम्म.
रेनकोट घेतला स्वराच्या बाप्पा. चला तर आम्ही आलो, तिची गाडी चालू झाली. चला आता आम्ही चाललो. ए जा चला बाय. तुम्ही कुठं बघायचं सांगा?
माझ्याकडे आहेत का?
स्कूलला घाल.
तो बाबा हाताला नाही चालण्यासारखं ना दादा.
चालेल.
ते गेल्यावरती आपण पहिलं गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. तुळशीबाग मानाचा गणपती, तर त्यांचं दर्शन झालं आणि मस्त मोकळ्यावरती आहे, त्यामुळं पटकीने दर्शन होतं, काही लाईनची गरज नाही. पकड ना
सँडल वगैरे घ्यायचं काय ना
कोणाला शिवला बघा,
इकडे ए
ते बघ पाच धरतात. बघूया शिवला सँडल. बागेतून आणि तसं चपाती वगैरे करून गेली होती. आता करते पातळ बेसन करते, कारण कुठूनही आलो तर सोपी भाजी म्हणजे पातळ बेसन. तर सकाळी सहसा म्हटलेले उशीर होतो, परत भाजी बिजी करत बसू नको त्यापेक्षा. आणि तसं मुलं बाहेर काय बाई पायली वगैरे होते, त्यामुळे जास्त काय लागणार नाही. आणि पोरांना खायला घालायचं म्हटल्यावर ते परत लाव भारत येऊन एवढं केलेलं वायाला घालणार त्यापेक्षा हे ना. चला आलो का?
हो हो.
आलो तुळशीबागेत जाऊन. फुल गर्दी, आज संडे, आम्ही गेलो होतो.
हे बघा.
हम्म हे बघा, हे असलं अर्ध है ना सरू, असं सरूला लावा क्लिप साप.
हम्म.
तुळशीबाग म्हटलं की सगळंच उचलून आणायचं आहे ना सरा गावात. ते आता पातळ बेसन केलं आम्ही सगळ्यांना खायला. दीदीचे स्केल ठेवून दे स्वराला, वया परत काही पट्टी वगैरे लागणार अशा गोष्टी आम्ही घेऊन आलो, गेलो होतो तर म्हणजे बरं पडतं. एकदाच आणून ठेवलं ना किंवा मुलांना पुन्हा ते सारखं नाही आहे. आणि आमची स्वरा आहे ना पट्टी वगैरे सारखी हरवते, तिचा मामा वगैरे आणतातच, पण एकदाच आणून ठेवलं ना एक एक पॅकेट. हां थांब थांब, ते नंतर सुरू होता. किचन आहे ना इथं, किचन जवळ चप्पल नाही आणायचे. हां मोर आहे ते ठेवून दे. तर या पद्धतीने असं हे मस्त असं मी पातळ बेसन करून घेतले. तर या तुम्ही पण आता हे पहा, इथे असं गरमागरम मी बेसन केलेलं आहे मस्त असा, आणि पटकीन होतं उठून पण आल्यावरती, हे की नाही. असं एवढा ऊन होता, आम्हाला वाटलं पाऊस येईल, रेनकोट वगैरे नेलं, एवढा ऊन एवढा ऊन चिक्कार ऊन लागला, असं नको नको झालं पोरांना घेऊन घेऊन गर्दीतून. हे पहा मी असे दोनशे दोनशे रुपयाला तुळशीबागेतनं टॉप आणले, मस्त असे आहेत कॉटनचे आणि खूप छान आहे.
परफेक्ट असे बसलेले आहेत मला. तर मी असे टॉपशे रुपयाला होते हे असे ड्रेस, तर मी दोन घेतले. हे पहा, एक्सेलवाले आहेत हे आणि डबल एक्सेलवाले होते ते अडीचशे रुपयाला होते. खूप मस्त असं कापड आहे बघा या पद्धतीने. असे मी दोन टॉप घेतले, गेले होते तर फुल घालायचं आहे हा. आणि जांभळं आणली मी, मला जांभळं लय आवडतात. शिव पण कसं आवडीने जांभळं खातोय आणि शिव त्याचं पूर्ण साईजचं इकडचं तिकडचं काढून मस्तपैकी वरचं मोठी जांभळं, तर त्यामुळे मी ती आणली. खायला पण मस्त लागतात, गोलू पण खातोय चांगलं. हे जे आपल्याला आता वट पौर्णिमेला उद्याला वटीला लागणार आहे तर ते हे घेऊन आले. एक तर लक्ष्मीची पावलं नव्हती माझ्या दाराला, मग तीही आम्ही आणलेले जाऊ. हे पहा आमच्या मॅडमला बुटं, म्हणजे शिवांशला बुटं आणलेली ती स्वराला. अशा गोष्टी घेऊन ये. तिला लागणार होत्या वया, तर वया आणलेल्या आत्तापुरत्या. आणि हे स्केल ज्या तिला लागतात. आणि स्वरा आमची खूप अशी हरवून येते, त्यामुळं आम्हाला त्या बॉक्समध्ये जाणाव्या लागतात, नाही की नाही. एक दोन स्वराला पुरत नाही. शिव ते आणि पाटावरती अंतरायचं असं रुमाल घेऊन आलेलं, जे मोठं नव्हतं तर असं मी घेऊन आले.
हे बघा माऊ मावसू ते मावसू.
आणि आपण असं गेल्यानंतरच आपण आणतो. हम्म
हा, हे बघा कसं मावसू.
हे बघा, आणि ओतलं खाली. माझ्या स्वराची शाळा उद्यापासून आहे.